नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नांदेड परिक्षेत्रात अवैध हातभट्टीची दारू आणि रसायनाचा नाश, त्याचप्रमाणे अवैध दारूची वाहतूक आणि विक्री व्यवसायाचं समूळ उच्चाटन करण्यासाठी चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी नांदेड परिक्षेत्रातील चारही जिल्ह्यात एकाच वेळी मास रेडचं आयोजन करण्यात आलं होतं. चारही जिल्ह्यात केलेल्या मास रेड दरम्यान एकूण एकशे एक्केचाळीस केसेस नोंदविण्यात आले असून सात लाख चोवीस हजार नऊशे पंच्याण्णव रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यात नांदेड जिल्ह्यातील रामतीर्थ, धर्माबाद, बिलोली, भोकर आणि कुंडलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पकडलेल्या सिंधीचाही समावेश आहे. सदर कारवाईत नांदेड पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, परभणी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, हिंगोली पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, लातूर पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित जिल्ह्यातील अप्पर पोलीस अधीक्षक, सर्व पोलीस उपअधीक्षक, संबंधित पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, अंमलदार यांचे सहाय्यक स्थानिक गुन्हा शाखेचे अधिकारी आणि अंमलदार यांचा समावेश आहे. सदर कारवाईत परिक्षेत्रातील एकशे छत्तीस अधिकारी आणि चारशे सत्याऐंशी अंमलदार सहभागी झाले होते. आपल्या भागातील अवैध व्यवसायाची माहिती नागरिकांनी नजीकच्या पोलीस स्थानक अथवा पोलीस उपमहानिरीक्षक कार्यालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर कळवून अशा अवैध व्यवसायाचा बिमोड करण्यासाठी आपला हातभार लावावा, असं आवाहन नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.